जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांचा गौरव, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे करण्यात आले वाटप. कृष्णाली फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांचा कृष्णाली फाउंडेशनच्या वतीने सन्मान करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक व साहित्याचे वाटप करण्यात आले. गुणवंतांचा गौरव करण्यात आला. कर्जुने खारे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हा उपक्रम राबविण्यात आला. माजी जिल्हा परिषद सदस्या राणीताई लंके यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी युवा शास्त्रज्ञ डॉक्टर रणजित राऊत, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेश कांबळे, सेवानिवृत्त जिल्हा मेट्रन छाया निमसे, आपला माळेगावचे अध्यक्ष रामेश्वर निमसे, उद्योजक संग्राम आंधळे, शिवाजी उबाळे, गावचे माजी उपसरपंच अंकुश शेळके, उपसरपंच रामेश्वर निमसे, नवनाथ शिंदे, वजीर शेख, गणेश तोरडमल, मेजर भागवत शेळके, भारत बोबडे, स्वप्नील निमसे, गणेश मोरे, अमर बोबडे, कैलास लांडे आदींसह शालेय शिक्षक, विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव प्रियंका पाटील शेळके यांनी केले. जिल्हा परिषद शाळेत सर्वसामान्यांची मुले शिक्षण घेतात. त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळावे आणि मराठी माध्यमांच्या शाळांना चालना देण्याच्या उद्देशाने कृष्णाली फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत पाटील शेळके यांनी हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला होता. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेशित झालेल्या विद्यार्थी, पालक यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना राणीताई लंके यांनी समाजाची गरज ओळखून कृष्णाली फाउंडेशनने राबविलेला उपक्रम दिशादर्शक असल्याचं सांगितलं. कृष्णाली फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत पाटील शेळके यांनी ग्रामीण भागात मुलांना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळाल्यास खऱ्या अर्थाने देश सशक्त होण्यास मदत होणार असल्याचं सांगितलं.